नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बटाट्याचे अगदी वेगळ्या पद्धतीचे लच्छा पापड बनवणार आहोत. तर तुम्ही बटाट्यापासून नेहमी किस बनवता, तर त्या पद्धतीच्याच थोडीशी पद्धत वेगळी वापरून मी अगदी मस्त अशा कढईवर फुलणाऱ्या अशा बटाट्याच्या लच्छा पापडची रेसिपी शेअर केली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते निशुल्क आहे. तर अगदी कमी वेळेत तयार होणारे हे आणि वेगळ्या पद्धतीचे पापड आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पहा. तर इथं मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे कच्चे बटाटे आहेत. ह्याच्यावरची साल काढून घेऊन अशा पद्धतीचे खिसणीच्या साहाय्याने जेवढं बारीक मोठं जेवढं तुमच्या आवडीनुसार हे खिसू शकता. तर एकदम बारीकसुद्धा तुम्ही खिसू शकता. तर मी हे अशा पद्धतीने खिसून घेतलेला आहे आणि कच्चा बटाटा आणि खिसताना आधी आपण ताटामध्ये इथं पाणी घेतलेलं आहे, कारण बटाटा काळा पडू नये. त्यासाठी तुम्ही कोणत्याही भांड्यात बटाटा खिसताना आधी पाणी टाका, मग नंतर खिसून घ्या. तर थोडा थोडा बटाटा खिसून झाल्यावर एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे किस काढून घ्यायचा, कारण काळा होणार नाही. तर अशा पद्धतीने हे सगळं जे बटाटे आहेत मी खिसून घेते. तर ह्या पद्धतीनं हे बटाटे सगळे खिसून रात्रभरासाठी ठेवून द्यायचे आहेत आपणाला. तर त्यामध्ये रात्रभर ठेवण्याच्या आधी तर दोन तीन पाण्याने मी हे बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे. आणि ही जी त्रुटी आहे ही त्रुटी अशी फिरवायची, कारण बटाट्याचा किस जो आहे एकदम पांढरा होतो. त्रुटी नसेल तरी चालेल, काही हरकत नाही, पण त्रुटी असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा जो खडा आहे तो फिरून घ्यायचा अगदी दोन तीन मिनटं. आणि हे झाकण लावून आता आपल्याला रात्रभरासाठी ठेवायचा आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक तासभर ठेवूनसुद्धा हे करू शकता. तर इथं बघा मी रात्रभर हा जो बटाट्याचा किस आहे असंच ठेवलेला आहे आणि सकाळी बघा ह्या पद्धतीनं मी ह्याचे बटाट्याचे आपण जे लच्छा पापड बनवणार आहोत. तर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे जो सगळा किस आहे मी टाकून घेते आणि जसं आपण बटाट्याचा किस तयार करतो त्या पद्धतीनं ह्याला शिजून घ्यायचा आहे. थोडं ह्या बटाट्याचा किसला थोडं जास्त शिजवायचं मीठ टाकून. तर इथं मी चवीपुरतं सेंधव मीठ टाकलेलं आहे आणि हे आता छान मी शिजून घेते. तर बघा दोन तीन उकळी आल्यावर हे चांगलं असं मस्त शिजल्या जाते. चांगल्या प्रकारे शिजून घ्यायचं आहे, अजिबात हे कच्चं ठेवायचं नाही. तर बटाट्याचा किस शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटात हे शिजून तयार होते. तर बघा छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर आता आपण जो बटाट्याचा किस आहे एखाद्या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि छान असं शिजलेलं आहे, लगेच कळतो.
तर अगदी पाच ते सहा मिनटं तुम्ही छान असं मऊसर होईपर्यंत शिजून घ्या आणि एखाद्या चाळणीमध्ये टाकून थंड करून घ्यायचा आहे. नॉर्मल हाताला चटके न बसता हे आपल्याला पापड करता येतात आणि अगदी झटपट खायला एवढे अप्रतिम, थोडीशी पद्धत वेगळी वाटते. बटाट्याचा नेहमी किस बनवण्यापेक्षा ह्या पद्धतीचे असे पापड तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर हातावर घेऊन थोडंसं दाबून बघलं की लगेच हे मऊ होतो. तर अशा पद्धतीचं हे बटाट्याचा किस शिजून घ्यायचा. तर आता मी टेरेसवर आलेली आहे आणि इथं छान मी इथं कॅरी बॅग अंथरलेली आहे प्लॅस्टिक पेपरवर. अशा पद्धतीनं थोडासा किस घ्यायचा आणि गोल गोल असे हे जे पापड आहेत पापडाच्या आकारासारखे हे गोल करायचे. तर हे कसे मोकळे जर टाकला तर तुम्ही किस वाळल्यावर ते वाऱ्याने सुद्धा उडू शकतो आणि टेरेसवर होऊ शकतो. तर हे पापड तसं न होता अगदी जवळजवळ राहतात आणि तळल्यावर अगदी वेगळ्या पद्धतीचे लागतात. ह्यावर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता वाळण्याच्या अगोदर. हे ओलं असताना ह्यामध्ये थोडीशी जाडसर लाल मिरची किंवा हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, त्यामुळे सुद्धा छान अशी टेस्ट येते. तर हे मुलांसाठी शक्यतो आपण वाळवणीचे जास्तीत जास्त पदार्थ हे मुलं लहान मुलं खावं म्हणून बनवतो, त्यासाठी मी जास्त तिखट मिठाचा वापर करत नाही. तर बघा इथं छान असे हे लच्छा पापड मी टेरेसवर प्लॅस्टिक पेपरवर टाकलेला आहे. आता छान हे एक दिवसात छान असे वाळून सुकून तयार होतात. थोडेसे जाडसर ला टाकायचं जेणेकरून वाळल्यावर हे खूपच बारीक होतात, त्यामुळे टाकताना छान टाकून घ्यायचं. तर बघा वाळून दोन दिवस छान मी कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती आपण जाडसर टाकलेलं होतं तरी अजिबात तुटलेले नाही किंवा ह्याचे असे बारीक तुकडे झालेले नाही, तुम्ही बघू शकता. आणि हा जो पापड आहे तळल्यावर सुद्धा छान फुगतो आणि तळल्यावर अगदी तुटत सुद्धा नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय करा, अगदी सोपे आहेत. एक किलो पापडमध्ये इथं मला पंचवीस ते तीस पापड झालेले आहेत. सॉरी, एक किलो बटाट्यामध्ये पंचवीस ते तीस पापड झालेले आहेत. आपण तळून बघू. तर बघा इथं छान असं तेल गरम झालेलं आहे आणि एक पापड टाकला की किती मस्त लगेच फुलून वर आलेला आहे. आणि ह्याच पद्धतीनं जर आपण बटाट्याचा किस बनवला ते वाळताना सुद्धा उडून जातो आणि तळताना सुद्धा चांगल्या प्रकारे तळला जात नाही आणि पटकन आपल्याला तेलामधून बाहेर काढता येत नाही. त्यासाठी मी अशी साधी सोपी रेसिपी शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक लाईक एक सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. जाता जाता आपल्या ताईला एकदा सबस्क्राईब करा. तर असे हे छान कुरकुरीत असे पापड तुम्ही बटाट्यापासून बनवू शकता.
तर ही रेसिपी अगदी नवीन वाटली का कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. उन्हाळी रेसिपी अगदी झटपट होणाऱ्या व कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणाऱ्या शेअर करत असते. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.